नमस्कार मित्रांनो, तर आपण पाहताय Kartik poultry farm, Madevadgaon, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. आपलं शेड आहे नगर दौंड बारामती रोड आहे मढेवडगाव या ठिकाणी. नगरवरून 55 किलोमीटर दक्षिणेला आणि दौंडवरून 20 किलोमीटर उत्तरेला आणि श्रीगोंद्यावरून 12 किलोमीटर पश्चिमेला. आपण रोड टच आहे नगर दौंड बारामती रोडला. तर मित्रांनो, आपला कावेरी पक्षी आज 25 दिवसाचा झालेला आहे आणि पक्षी एकदम फ्रेश, टवटवीत, निरोगी आहे. आपली 500 पक्ष्यांची बॅच आहे मित्रांनो, बॅच नंबर 30वी आपली. आणि पक्षीची मॉर्टॅलिटी एक 16 ते 17 ते 18च्या आसपास झालेली आहे. आणि खाद्य जवळजवळ 6 ते 7 गोण्या खाल्ल्या त्यांनी आत्तापर्यंत. आणि आता आपण एक म्हणजे हा पक्षी विक्रीला चालूच आहे आता, म्हणजे एक महिन्याचा म्हणून आपण हा 25 दिवसाचा झाला आहे, पण आता विक्री चालू आहे मित्रांनो. जर कोणाला घ्यायचा असेल तर आपण स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, कॉल करा. आणि अंड्यासाठी एकदम खात्रीशीर पक्षी आहे आणि आपले पक्षी खूप लांब लांब जातात मित्रांनो. इकडे बीड, औरंगाबाद, जालना, इथं सातारा, पुणे, मावळ, शिरूर. तर कोणाला जर पाहिजे असेल तर मित्रांनो स्क्रीनवर नंबर दिलेला आहे. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Kartik Poultry Farm या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.